कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीपत्र देण्याच्या या छोटेखानी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले नगराध्यक्ष संजय गोहिल, शिवसाहेब, सर्व अधिकारी, कर्मचारी, आता अधिकृत कर्मचारी, पालक, बंधू बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्याला येणाऱ्या काळासाठी, भावी आयुष्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. बांधवांनो, हा तुमचा प्रवास खरं म्हणजे अतिशय खडतर होता, परंतु आपल्या राज्य शासनाने एक अतिशय चांगल्या पद्धतीने ही केस हाताळून माननीय हायकोर्टाच्या माध्यमातून हा सगळा निकाल लावून हा एक नवीन आदर्श हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू झालेला आहे. याचं कारण असं आहे की हा एका विशिष्ट समाजासाठी गेल्या अनेक वर्षापासून लाडपागे समितीच्या माध्यमातून SC ST या समाजासाठी हा लाडपागे समितीचा आदेश हा लागू होता. परंतु मागच्या काळात आपले हे सगळे OBC असतील किंवा इतर प्रवर्गातले असतील, या सगळ्यांना मागच्या काळात सफाई कामगार म्हणून नियुक्त्या देण्यात आल्या आणि त्या नियुक्तींच्या माध्यमातून आज अतिशय सुवर्ण अशी संधी मला असं वाटतं की आपल्या या सगळ्या कर्मचाऱ्यांना मिळालेली आहे. मी काय केलं हे सांगण्यात मला फारसं रहस्य नाही, परंतु या राज्याचे माजी मुख्यमंत्री मागच्या काळात नगर विकास मंत्री असताना 2019 मध्ये नगर विकास मंत्री असताना आपण शिंदे साहेबांच्या माध्यमातून सगळ्या प्रकारच्या हिअरिंगा घेऊन शेवटी हा निर्णय म्हणजे आपले ते विकास काय तो मागच्या बॅच मधला विकास गायकवाड आणि त्यांची सगळी टीम ही कंपल्सरी माझ्या मागे असायची आणि आपण एकनाथ शिंदे साहेबांकडे जवळपास 10 वेळा मिटिंगा घेऊन हा लाडपागे समितीचा निर्णय आपण लागू केला आणि तो निर्णय लढलो आपण, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाच्या सगळ्या स्तरावरच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना हा एक मोठा बेनिफिट राज्यामध्ये झाला आणि अनेक गोरगरिबांच्या गरजूंच्या सगळ्या मुलांना इतक्या या धावत्या युगामध्ये किंवा अशा परिस्थितीमध्ये की नोकरी करता म्हणजे खाजगी नोकरी करता सुद्धा लोक धडपडतात पण त्यांना मिळत नाही, पण आज आपल्याला सफाई कामगार म्हणून आज एक चांगल्या पद्धतीची नियुक्ती मिळालेली आहे. याचं खरं श्रेय कोणाला जात असेल तर आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना.
त्या माणसाने प्रचंड याच्यामध्ये पूर्ण ताकद लावली. मी केलेल्या या सगळ्या अपीलला किंवा त्यांच्या मागे लागून आपण हा निर्णय लागला. आणि दुर्दैवाने जसं साहेबांनी सांगितलं की हायकोर्टामध्ये OBCला काही काळ राखलं गेलं, परंतु त्याच्यातही आपण सगळ्याच गव्हर्नमेंट लीडर असतील किंवा आपला जे सरकारी आपले शासकीय वकील असतील यांच्या माध्यमातून त्या केसमध्ये एक चांगल्या पद्धतीचा लढा देऊन हा निकाल आपण लावला आणि आज सुदैवाने आपण 6 जणांना या ऑर्डरी देऊ शकतोय. अजूनही 3 लोकांच्या ऑर्डरी प्रलंबित आहेत, परंतु त्या 3 लोकांनी प्रमोशन घेतल्यामुळे थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम तो आलेला आहे. मी शिवसाहेबांना आजच त्यांचे सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की या तिघांचाही प्रस्ताव तयार करून आपण DMA माध्यमातून आदरणीय शिंदे साहेबांशी चर्चा करून या तिघांनाही आपल्याला न्याय देता येतो का याच्यासाठी निश्चितपणे आपण प्रयत्न करणार आहोत. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला भावी जीवनासाठी शुभेच्छा देतो आणि एक छोटीशी विनंती अशी करतो की बऱ्याचदा असं होतं की आता आपल्याला सफाई कामगाराची ऑर्डर दिलेली असताना 8 दिवस होत नाही तोपर्यंत लगेच माझ्याकडे किंवा शिवसाहेबांकडे, मग मला कुठेतरी ऑफिसला द्या, मला कुठेतरी इकडे द्या, मग मी याचा मुलगा आहे, मी त्याचा मुलगा आहे, मग मी कसं काय झाडू मारू का कसं काय. शेवटी ही नोकरी आहे, ती ऑर्डर तुम्हाला मिळालेली आहे आणि त्याचा सन्मान मला असं वाटतं की आपण केला पाहिजे, त्या पद्धतीने त्या नोकरीला न्याय दिला पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून आपण सगळेजण हे बाकीचं सगळं बाजूला ठेवून ज्या कामाची जबाबदारी आपल्याला दिलेली आहे त्याचा निश्चितपणे न्याय देण्याचं काम आपण येणाऱ्या काळामध्ये कराल अशी ग्वाही, अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांच्याकडून करतो. एक चांगली नोकरी आपल्याला मिळालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपलं आयुष्य आता सुखाने समाधानाने जाणार आहे याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. फक्त नोकरी आल्यावर मस्ती येऊ नका, नाही तर बऱ्याचदा असं होतं की नोकरी लागली की मग आई वडिलांना विसरतात. ते जर रिटायर झाले नसते किंवा त्यांचं निधन झालं नसतं तर ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला आज हा बेनिफिट मिळाला नसता. आणि म्हणून हे न विसरता आपल्याला कोणाच्या भरोशावर, कोणाच्या जीवावर आज ही नोकरी मिळालेली आहे याचं एक थोडंसं भविष्य काळामध्ये नुसतं आत्मपरीक्षण केलं किंवा भान ठेवला तर मला वाटतं आपलं आयुष्य हे चांगलं जाईल. मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.